आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
मुल्हेर येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षीही उद्धव महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त भव्य दिव्य विविध कार्यक्रमाचे आयोजन. बागलाण तालुक्यातील मुल्हेर येथे आज श्री उद्धव महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त दरवर्षाप्रमाणे यावर्षीही कुस्त्यांचे आयोजन करण्यात आले. यामध्ये मुल्हेर गावालगत असणाऱ्या आजूबाजूच्या गावातील कुस्तीप्रेमी यांची खूप गर्दी दिसून आली. यामध्ये खूप उत्साहाने लोक सहभागी झाले. सुरुवातीला लहान कुस्तीपटू यामध्ये सहभागी होऊन आपली कला दाखवत असतात. त्यानंतर मोठे पैलवान या स्पर्धेमध्ये सहभागी होऊन आपले प्रदर्शन दाखवत असतात. प्रत्येक जिंकणाऱ्या पैलवानास भेटवस्तू व रोख बक्षीस देण्यात येते. यावर्षी कुस्ती जिंकण्याचा मान दीपक शेलार अंबासन यांनी मिळविला. कार्यक्रमाचे उद्घाटन मुल्हेर येथील सरपंच निंबा भानसे यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी उपसरपंच योगेश सोनावणे तसेच सामाजिक कार्यकर्ते बन्सी बत्तीसे, रामचंद्र खरे, शेखर पंडित, सुनील चव्हाण, तुळशीराम जगताप, बापू कुटे, सोमनाथ बागुल, बळवंत गायकवाड, सागर भानसे, सुरेश बत्तीशे, तुषार तिवारी, भिका जगताप, सुनील गर्गे, रवींद्र गांगुर्डे, तुषार येवला, पुष्पक स्वर्गे तसेच जामोटी ग्रामपंचायत सदस्य इंद्रजित वाघ व पत्रकार दीपक गायकवाड यांनी मोलाचे सहकार्य केले. यावेळी पोलीस प्रशासन हवालदार भगरे दादा व साळुंके दादा यांनी चोख बंदोबस्त ठेवला. त्यामुळे कुस्तीचे दंगल खूप शांतमय वातावरणात पार पडले. या प्रसंगी नागरिकांचे खूप मनोरंजन होताना दिसून आले. बागलाण वृत्तांतसाठी इंद्रजित वाघ.